पितृपक्ष आपल्या हिंदू धर्म संस्कृतीतील एक महत्वाचा काळ. पितृपक्ष म्हणजे आपल्या पितरांसाठी म्हणजे पूर्वजांसाठी समर्पित असलेला एक महत्वाचा दिव्य काळ, ज्याला आपल्या मराठी भाषेमध्ये पितृपंधरवाडा देखील म्हटलं जातं. मग हा पितृपंधरवाडा, पितृपक्ष नेमकं काय असतो आणि या पितृपक्षामध्ये, पितृपंधरवाड्यामध्ये आपल्या पूर्वजांसाठी, पितरांसाठी नेमकं या काळामध्ये काय करायचं, कशा प्रकारे यांची पूजा करायची, कशा प्रकारे यांना नैवेद्य अर्पण करायचा, या संपूर्ण काही पितृ पंधरवाड्याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी युवा कीर्तनकार सुमित महाराज डिसले आणि स्वागत आहे आपलं या युट्यूब चॅनलवर. जर आपल्या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारचे हिंदू धर्म संस्कृतीतील व्हिडिओ सर्वात अगोदर पाहण्याकरता आपल्या युट्यूब चॅनलच्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि सर्वात अगोदर तुम्हाला हे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर नमस्कार, चला तर आजच्या व्हिडिओला सुरू करूयात. मित्रांनो, पितृपक्ष म्हणजे काय? पितृपक्ष, पितृपंधरवाडा, श्राद्ध पक्ष अशा प्रकारच्या वेगवेगळ्या नावानं या पितृपक्षाला ओळखलं जातं. मग या पितृपक्षामध्ये नेमकं करायचं काय? तर आपले जे पूर्वज आहेत त्या पूर्वजांची श्रद्धा, त्यांना आदर देणं, त्यांना नैवेद्य अर्पण करणं, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या विधी आपल्याला आपल्या पूर्वजांचे जे आपल्यावर उपकार आहेत, जे ऋण आहेत, ते कशा प्रकारे फेडायचे. मित्रांनो, खरं पाहायचं झालं तर आपल्या पितरांचे ऋण हे आपण कधी फेडू शकत नाही, पण त्यांना आदर देणं, त्यांच्यावर प्रेम करणं, त्यांना नैवेद्य अर्पण करणं, या संपूर्ण क्रिया करणं म्हणजेच आपल्या पितरांच्या ऋणांतून मुक्त होणं. मग या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांसाठी, आपल्या पूर्वजांसाठी त्यांची सेवा, त्यांची पूजा, त्यांना नैवेद्य कशासाठी अर्पण करायचा? तर आपल्या पितरांच्या आत्म्याच्या मुक्तीकरता या संपूर्ण क्रिया करायच्या. मित्रांनो, भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून या आश्विन महिन्याच्या अमावस्यापर्यंत जो काळ आहे त्याच काळाला पितृपक्ष, पितृपंधरवाडा आणि श्राद्ध पक्ष असं म्हटलं जातं. मग पूर्णपणे आपल्या पितरांसाठी या पंधरवाड्यामध्ये नेमकं काय करायचं? हिंदू धर्म संस्कृतीनुसार असं म्हटलं जातं की या श्राद्ध पक्षामध्ये आपले पितर पृथ्वीवर येतात आणि आपल्या वंशजाकडून तर्पण विधीचा, श्राद्ध विधीचा, नैवेद्य अर्पण करण्याच्या वेगवेगळ्या अपेक्षा घेऊन येतात. पितरांच्या आत्म्याला शांती मिळण्याकरता अन्नदानाची, वस्त्रदानाची अशा प्रकारच्या वेगवेगळ्या इच्छा आपल्या पितरांच्या मनामध्ये असतात. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्म संस्कृतीमध्ये आपल्या पितरांना, आपल्या पूर्वजांना हे देवतांएवढं श्रेष्ठ मानलेलं आहे. जर आपण त्यांची सेवा केली, त्यांना नैवेद्य अर्पण केला, श्राद्ध विधी, संपूर्ण विधी योग्य पद्धतीने केले तरच त्यांची पूर्णपणे आपल्यावर कृपा राहते, त्यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. जर आपले पितर आपल्यावर नाराज असतील, दुःखी असतील तर आपल्या घरामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी येतात. आपल्या घरामध्ये ऍक्सिडेंट अशा प्रकारचे वेगवेगळे प्रकार घडतात. घरातील एखाद्या स्त्रीला मूल न होणं, सतत आपल्या घरातील काही व्यक्ती आजारी पडणं, अशा प्रकारच्या लहान लहान गोष्टी जर आपल्यावर आपले पूर्वज नाराज असतील, आपले पितर नाराज असतील तर अशा प्रकारच्या गोष्टी आपल्या घरामध्ये घडतात. आणि जर आपण पितृ पंधरवाड्यामध्ये श्राद्ध पक्षामध्ये जर योग्य रीतीने आपल्या पितरांचा, आपल्या पूर्वजांचा आदर सन्मान केला तर आपल्यावर आपले पितर, आपले पितृगण हे संतुष्ट होतात आणि आपल्याला वेगवेगळे प्रकारचे आशीर्वाद देऊन जातात. कारण आपल्या हिंदू धर्म संस्कृतीत देवतेंना जेवढा मान आहे तेवढाच पितरांना, आपल्या पूर्वजांना मान दिला जातो. मित्रांनो, श्राद्ध पक्षाचं, पितृ पंधरवाड्याचं किती महत्व आहे हे जर आपण एखाद्या पौराणिक कथेनुसार पाहिलं, महाभारतातील दानवीर कर्ण हा याचं एक उत्तम उदाहरण आहे. आजपर्यंत जेवढ्या लोकांनी महाभारत कथा पाहिलेली आहे त्यांना सर्वांना दानवीर कर्ण यांची कथा माहित असेल. दानवीर कर्णाने आपल्या आयुष्यामध्ये आयुष्यभर सुवर्ण दान केलं, पण त्याच्याकडून कुठल्याही प्रकारचं अन्नदान घडलेलं नव्हतं. सदैव ते आपल्या आयुष्यामध्ये नेहमी सुवर्ण दान करायचे, मुद्रा, चांदी, सोनं अशा प्रकारचेच दान करायचे. पण ज्या वेळेस दानवीर कर्ण यांचे पित्र स्वर्गामध्ये भूक लागल्यानंतर यमदूतांना ज्या वेळेस अन्न मागतात त्यावेळेस यमदूतांनी त्यांना सोन्याचे अन्नाचे पदार्थ दिले. त्यावेळेस दानवीर कर्ण यांचे पितर कुठल्याही प्रकारचे संतुष्ट झाले नाही, त्यांना स्वर्गामध्ये उपाशी राहावं लागलं. आणि ज्या वेळेस आपले पितर आपल्यावर संतुष्ट नाहीत ही गोष्ट जेव्हा दानवीर कर्णाला समजली आणि पितृ पंधरवाड्यामध्ये ज्या वेळेस दानवीर कर्णांनी अन्नदान केलं त्यावेळेस दानवीर कर्ण यांचे पूर्वज स्वर्गामध्ये संतुष्ट झाले. या कथेतून आपल्याला पाहायला मिळतं की पितृपक्ष किती श्रेष्ठ. मग आपण आपल्या पितरांसाठी या पितृपक्षामध्ये, श्राद्ध पक्षामध्ये नेमकं काय करावं? आपण आपल्या पितरांच्या संतुष्टी करता श्राद्ध कर्म, तर्पण, ब्राह्मण भोजन अशा प्रकारचे वेगवेगळे विधी ब्राह्मण देवतेच्या सल्ल्यानं करावेत. आपल्या पितरांच्या मृत्यूच्या तिथीनुसार श्राद्ध कर्म करावं. आणि जर आपल्याला आपल्या एखाद्या पितरांच्या मृत्यू तिथी माहित नसेल तर सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी त्यांचं श्राद्ध करावं. तर्पण म्हणजे नेमकं काय? तर्पण म्हणजे जल, तीळ आणि कुश अर्पण करणं आणि ही क्रिया एखाद्या पवित्र असणाऱ्या नदीच्या काठी करावी. आणि हे जर शक्य नसेल तर आपल्या घरामध्ये ब्राह्मण देवताच्या हाताने केलं तरी सुद्धा योग्य आहे. या पवित्र असणाऱ्या पितृ पंधरवाड्यामध्ये आपल्या पितरांसाठी गोरगरिबांना दान, ब्राह्मण देवतेला भोजन, अन्नदान, वस्त्रदान, गोदान अशा प्रकारचे आपल्याला शक्य असतील तेवढे दान करावे. तसेच हे दान जर आपण एखाद्या तीर्थक्षेत्रावर जाऊन केले तर त्याचा अधिक फलप्राप्ती आपल्याला मिळते. या पितृ पंधरवाड्यामध्ये कुठल्या गोष्टी करू नये आणि ते योग्य नाही. तर या पितृ पंधरवाड्यामध्ये कुठल्याही प्रकारचे शुभ कार्य करू नयेत, जसे की लग्न, गृहप्रवेश, नवीन गाडी घेणं, पूजा करणं अशा प्रकारचे पवित्र पूज्य कर्म कुठल्याही प्रकारे करू नये. आणि या पितृपंधरवाड्यामध्ये मद्यपान, मांस ग्रहण करणं, दारू पिणं, खोटं बोलणं, केस नखे कापणं हे देखील अशुभ मानलेलं आहे. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पितृपक्ष हा कुठल्याही प्रकारची प्रथा नाही, तर आपल्या मुळाशी, आपल्या पूर्वजांशी जोडणारा एक महत्वाची क्रिया आहे. आणि जर आताच्या धावत्या जीवनामध्ये, धावत्या काळामध्ये पितृपक्षाचा संपूर्ण विधी करणं जर शक्य नसेल तर आपण श्रद्धापूर्वक गोरगरिबांना अन्नदान, वस्त्रदान, गोदान अशा प्रकारचे आपल्याला शक्य आहे तेवढं दान करावं. आणि जर आपण आपल्या पवित्र मनातून जर हे दान केलं तर आपले पूर्वज आपल्यावर नक्की संतुष्ट होतील. जय श्रीराम, जय गोमाता, जय हिंदू राष्ट्र. भेटूया अशाच प्रकारच्या एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.